नमस्कार, मी informationl queen, तुमचे स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे सव्वीस नोव्हेंबर. तर या दिवशी झालं होतं ते म्हणजे मुंबईमध्ये मोठा दहशतवाद. चला तर मग या दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मुंबईला हादरवणारा दिवस. आजही मागे वळून पाहिलं तर अंगावर काटा येतो. आज या हल्ल्याला सोळा वर्ष पूर्ण झाली आहे, तरीही देखील या हल्ल्याच्या आठवणी मात्र प्रत्येक मुंबईकरांच्या मनात ताज्याच आहेत. दहशतवाद्यांनी मुंबई वेठीस धरली होती. मुंबई हल्ल्याच्या थरारक, वेदनादायी, कटू आठवणी आजही प्रत्येक मुंबईकर आणि भारतीयांच्या मनात कायम आहेत. स्वातंत्र्यानंतर देश अनेक दहशतवादी हल्ल्याचा साक्षीदार बनला आहे. याच हल्ल्यामध्ये मुंबईतील दहशतवादी हल्ल्याचाही समावेश आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ हा दिवस मुंबईसाठी काळा दिवस ठरला होता. समुद्र मार्गाने आलेल्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मुंबईला वेठीस धरलं होतं. आजही प्रत्येक भारतीयांच्या मनात या दिवसाच्या जखमा ओल्या आहेत. या घटनेला आज सोळा वर्ष पूर्ण झाली आहेत. आज संपूर्ण देश दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करत आहेत. दहशतवादी हल्ल्यात जवळपास एकशे सहासष्ट लोक मृत्युमुखी पडले होते, तर तीनशे पेक्षा अधिक लोक जखमी झाले होते. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा परिणाम संपूर्ण जगभरात पाहायला मिळाला. या हल्ल्यात भारतीयांसह अनेक परदेशी नागरिकांचाही मृत्यू झाला होता. मुंबई हल्ल्याने संपूर्ण जग हादरलं होतं. दोन हजार आठ मध्ये पाकिस्तानमधून दहा दहशतवादी समुद्राच्या मार्गे मुंबईत घुसले होते. लष्कर ए तोयबाच्या या अतिरेक्यांनी मुंबईची शान म्हणून ओळख असलेल्या ताज हॉटेलसह सहा ठिकाणी हल्ला केला होता, ज्यात एकशे साठहून अधिक निरपराधांचे प्राण गेले होते. पाकिस्तानमधून आलेल्या या दहशतवाद्यांनी hotel Taj, Nariman house, hotel Oberoi आपल्या ताब्यात घेतलं होतं. याशिवाय अनेक प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये हल्ला केला. त्यांच्या बेछूट गोळीबारात सर्वाधिक मृत्यू हे छत्रपती शिवाजी टर्मिनस येथे झाले. तर हॉटेल ताजमध्ये दहशतवाद्यांनी एकतीस जणांचा जीव घेतला. अतिरेक्यांनी एक टॅक्सी बॉम्बने उडवली होती. पोलिसांना मदत म्हणून rapid action force, marine commando आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड कमांडो यांना पाचारण करण्यात आले. परंतु अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी सुरक्षा यंत्रणांना तीन दिवस लागले. जवळपास साठ तास दहशतवादी आणि सुरक्षा यंत्रणांमध्ये चकमक सुरू होती. अनेक पोलीस शहीद, एका अतिरेक्याला जिवंत पकडण्यात यश. या हल्ल्यादरम्यान हेमंत करकरे, विजय साळसकर, अशोक कामटे या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह अनेक पोलीस कर्मचारी शहीद झाले. दहा दहशतवाद्यांपैकी एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात पोलिसांना यश आलं. हा दहशतवादी म्हणजे अजमल आमिर कसाब. तुकाराम ओंबळे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या अंगावर गोळ्या झेलून कसाबला जिवंत पकडलं, परंतु तुकाराम ओंबळे शहीद झाले. त्यांच्यामुळेच अजमल कसाबला जिवंत पकडता आले आणि त्यामुळेच आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानचा खरा चेहरा समोर आणण्यास मदत झाली. मुंबईवरील हल्ल्यातील जिवंत सापडलेला एकमेव दहशतवादी अजमल कसाबला तातडीने फासावर लटकवण्याची मागणी केली जात होती. त्याने गुन्ह्याची कबुली देत हल्ल्यातील भूमिका स्वीकारली होती. कसाबला मुंबईतील आर्थर रोड जेलमधील अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलं.
खटल्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची निवड करण्यात आली. कसाबला मे दोन हजार दहा मध्ये विशेष कोर्टाने दोषी ठरवून मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यानंतर हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात हे प्रकरण गेलं. तिथेही फाशीची शिक्षा कायम राहिल्यानंतर कसाबने राष्ट्रपतींकडे दया अर्ज केला. राष्ट्रपतींनी त्याचा अर्ज फेटाळला. परंतु कसाबला फाशी देण्यास उशीर होत असल्याने नागरिकांमध्ये राग होता. दोन हजार बारा मध्ये नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र सरकारला कसाबच्या फाशीबाबतची फाईल मिळाली आणि राज्य सरकारने एकवीस नोव्हेंबरला फाशी देण्याचे निश्चित केले. अखेर एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी सकाळी साडेसात वाजता कसाबला पुण्यातील येरवडा कारागृहात फासावर लटकवण्यात आले. समुद्रमार्गे येऊन त्यांनी केला होता घातपात. सरसावले मग वीरपुत्र पुढे करण्यास दोन हात. कुठे रक्ताचे पाट तर कुठे गोळ्यांची बरसात, तरीही मागे न फिरले ते शूरवीर वाघ. दिलं मायभूमीसाठी बलिदान, म्हणूनच आजही दिमाखात उभा आहे मुंबईतला ताज. सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व वीरपुत्रांना भावपूर्ण श्रद्धांजली.